प्रलंबित मागण्यांसाठी Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर आज रास्ता रोको करून जेलभरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी कार्यालयाच्या गेटवर चढून आत घुसण्याचा प्रयत्न केल्यानं काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. प्रलंबित मागण्यांबाबत सरकारनं त्वरित सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. अंगणवाडी कर्मचारी विविध मागण्यांसाठी वारंवार आंदोलन करत आहेत. मात्र या मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं चार डिसेंबरपासून राज्यातील अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत. आंदोलनाचा भाग म्हणून Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियननं जेलभरो आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्यांना सुविधा द्याव्यात, मानधनात वाढ करावी, महागाई निर्देशांकानुसार मानधनात सहा महिन्यात वाढ करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. या आंदोलनामुळे काही काळ मुख्य मार्गावरील वाहतूक थांबली होती. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्यानं आंदोलकांनी प्रांत कार्यालयाच्या गेटवर चढून आत घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. यावेळी संघटनेच्या नेत्या जयश्री पाटील यांनी प्रलंबित मागण्यांबाबत सरकारनं त्वरित सकारात्मक निर्णय घेतला नाही तर निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला. पोलिसांनी रोखल्यानं गेटसमोरच घोषणाबाजी करत आंदोलकांनी ठिय्या मारला. त्यानंतर प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर डॉक्टर नम्रता पाटील, अनिकेत पाटील, शोभा भगरे, विद्या कांबळे, शमा पठाण, सुरेखा कांबळे यांच्यासह आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.